नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता थेट आपल्या विषयावरती येतो. आजचा विषय खरं म्हणजे वाचलंच पाहिजे असं एक पुस्तक. या पुस्तकाचं मी विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहेच, परंतु मी ही एक सिरीज बनवत आहे आणि मराठी भाषेमध्ये अशी कुठली कुठली उत्कृष्ट पुस्तकं आहेत की जी आपण सर्वांनी वाचायला हवीत. वाचन पूर्वीही महत्त्वाचं होतं, आजही महत्त्वाचं आहे आणि वाचनाला उद्याही महत्त्व असणार आहे. या महाराष्ट्रात, या देशात आणि या जगात जी मोठमोठी व्यक्तिमत्व घडलेली आहेत ती पुस्तकाच्या माध्यमातून घडलेली आहेत. त्यांना ज्या प्रेरणा मिळालेल्या आहेत त्या पुस्तकातून मिळालेल्या आहेत. ते पूर्वीही खरं होतं, आजही खरं आहे आणि भविष्यातही खरं असणार आहे. वाचनाशिवाय पर्याय नाही आणि मग जर वाचायचं जर असेल तर कुठलं तरी काहीतरी वाचूनही उपयोग नाही. अशी काहीतरी दर्जेदार पुस्तकं आपल्या मराठी भाषेमध्ये आहेत का? तर हो, मराठी भाषा ही फार समृद्ध भाषा आहे. मराठीचं साहित्य हे फार समृद्ध आहे आणि अशा पद्धतीची काही समृद्ध मराठी भाषेला करणारी काही पुस्तकं उपलब्ध आहेत का? तर हो, अनेक पुस्तकं उपलब्ध आहेत. त्यातील काही निवडक पुस्तकांचं विश्लेषण मी या पुस्त व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे आणि आपल्या सगळ्यांना आग्रह करणार आहे की अशी पुस्तकं आपण निश्चितपणाने वाचायला हवीत. तर यातलं मी पहिलं पुस्तक यामधलं कुठलं निवडलेलं असेल तर ते पु ल देशपांडे यांचं जे पुस्तक आहे व्यक्ती आणि वल्ली, हे पुस्तक मी निवडलेलं आहे आणि आपल्याला आग्रह आहे की हे पुस्तक आपण वाचायला हवं. तर हे पुस्तक का वाचलं जावं याचंही विश्लेषण मी अगदी कमी वेळेमध्ये करणार आहे. याची सुरुवात झाली एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये. एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये पु ल देशपांडे यांनी एक कथा लिहिली. त्याचं कथेचं नाव होतं अण्णा वडगावकर. अर्थात एक व्यक्तिचित्रण होतं, ते खरं होतं का काल्पनिक होतं हे स्वतः फक्त पु ल देशपांडे यांना माहीत. कारण पु ल देशपांडे यांना अनेक वेळा विचारलं गेलेलं होतं की तुम्ही ही जी व्यक्तिचित्रणं केलेली आहेत ह्या व्यक्ती खरोखर होत्या की या काल्पनिक होत्या? तर पु ल देशपांडे यांनी अशा पद्धतीनं कधीही खरं उत्तर दिलेलं नव्हतं. त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्हाला जर वाटत असेल की त्या खऱ्या आहेत तर तर मग त्या खऱ्या आहेत, तुम्हाला जर असं वाटत असेल की त्या काल्पनिक आहेत तर मग त्या काल्पनिक आहेत. मात्र त्यांनी थेट उत्तर देणं टाळलेलं होतं. उत्तर काहीही असो, मात्र त्यांची पहिली कथा ही अण्णा वडगावकर ही जी त्यांनी लिहिलेली होती ती एका मासिकाला दिली. त्या मासिकाचं नाव होतं अभिरुची मासिक. वर्ष होतं एकोणीसशे चौवेचाळीस, म्हणजे स्वातंत्र्याच्याही अगोदर फार पूर्वी ही कथा त्यांनी लिहून एका मासिकामध्ये दिलेली होती. ती फार लोकप्रिय झाली आणि लोकप्रिय झाल्याच्या नंतर मग त्यांनी काही अशी व्यक्तिचित्रणं लिहिली आणि एक कथासंग्रह प्रकाशित केला जो एकोणीसशे एकसष्टमध्ये त्यांनी व्यक्ती आणि वल्ली या नावाने हा कथासंग्रह प्रकाशित केला, जो फार लोकप्रिय झालेला होता. कुठल्या प्रकाशनाने हे प्रकाशित केलेलं होतं तर त्या प्रकाशनाचं नाव होतं मौज प्रकाशन. मौज प्रकाशनाने एकोणीसशे एकसष्टमध्ये हे पुस्तक प्रकाशित केलं, हा कथासंग्रह प्रकाशित केला, ज्यामध्ये <clears throat> बरीचशी व्यक्तिचित्रणं पु ल देशपांडे यांनी केलेली होती. त्यातल्या काही निवडक ही जी व्यक्तिचित्र व्यक्ती होत्या त्या आपल्यापर्यंतही पोहोचलेल्या होत्या. त्यातील एक व्यक्ती अंतू बर्वा हे जे व्यक्तिचित्रण होतं किंवा ही जी कथा होती ही इयत्ता बारावीच्या पुस्तकामध्ये सुद्धा होती. कधी होती तर ती माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे पंच्याण्णव किंवा शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव या काळामध्ये जी मुलं शिकलेली आहेत, ज्यांना बारावीची पुस्तकं जेव्हा त्यांच्या हातामध्ये होती तेव्हा एक कथा होती, त्या कथेचं नाव होतं अंतू बर्वा. अंतू बर्वा अर्थात रत्नागिरीमधील एक व्यक्तिचित्रण होतं. रत्नागिरीमधलं फार विशेष असं त्या ठिकाणचं वर्णन पु ल देशपांडे यांनी केलेलं होतं. आणि पु ल देशपांडे हे नाव साहित्य क्षेत्रामध्ये, मराठी साहित्यामध्ये फार मोठं का आहे त्याचं एक उत्तर अर्थात व्यक्ती आणि वल्ली हे सुद्धा आहे. त्यांच्या एक एक कथा एका मोठ्या पुस्तकाप्रमाणे होत्या आहेत, त्या आजही लोकप्रिय आहेत. अशा पद्धतीची अंतू बर्वा एवढी एकच कथा होती का तर नाही, अशा पद्धतीच्या अनेक कथा या पुस्तकामध्ये अंतर्भूत केलेल्या होत्या. पुलदे पुलंनी त्या लिहिलेल्या होत्या, त्या लोकप्रिय झालेल्या होत्या आणि एकोणीसशे एकसष्टपासून आत्तापर्यंत म्हणजे दोन हजार चोवीसपर्यंतही त्या लोकप्रिय आहेत. आजही त्या वाचल्या जात आहेत, अनेकांनी त्या वाचलेल्या आहेत. तुमच्यापैकी जर कोणी पुस्तक अजून वाचलेलं नसेल तर तुम्ही ते आवर्जून वाचायला हवं. जर गेल्या काळामध्ये तुम्ही कुठेतरी एखाद्या मित्राकडून पुस्तक घेऊन ते वाचलेलं असेल किंवा कुठल्या तरी ग्रंथालयामध्ये घेऊन ते वाचलेलं असेल आणि परत एकदा वाचण्याची इच्छा असेल तर ते आवर्जून वाचायला हवं. <clears throat> यामधून तुम्हाला तुमचा भूतकाळही तुम्हाला परत एकदा मिळू शकतो, भेटू शकतो. पुलंही तुम्हाला नीटनेटके समजू शकतात, या कथाही तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात, त्या व्यक्तीही तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात, त्या परत एकदा जिवंत होऊ शकतात. तेव्हा माझी विनंती असेल की ही पुस्तकं तुम्ही खरोखर परत एकदा वाचायला हवीत. आणि मी परत एकदा क्लिअर करत आहे की मी फक्त हा एकच व्हिडिओ बनवणार नसून अशा पद्धतीची एक सिरीज मी बनवणार आहे, ज्यामधलं पहिलं जे प्रकरण आहे ते अर्थात व्यक्ती आणि वल्ली याविषयी मी लिहित आहे. पुलंचा विषय मी हा सर्वप्रथम घेतलेला आहे. त्याबरोबर मी अजून एक गोष्ट या ठिकाणी नमूद करणार आहे की ज्या व्यक्तींना <clears throat> किंवा ज्या लोकांना असं वाटतं की आपल्याला बोलता यावं किंवा आपलं वक्तृत्व चांगलं असावं, चार चौघामध्ये आपल्याला समोर जाऊन बोलता यायला हवं, तर असं जर असेल तर तुमच्यासाठी सुद्धा वाचन हाच एक पर्याय आहे. जर तुम्ही वाचत असाल तर तुम्ही बोलू शकता, मात्र वाचनाशिवाय तुम्ही चांगले वक्ते होऊ शकत नाहीत, हेही त्यातलं एक खरं वक्तव्य होणार आहे. तेव्हा तुमची जर इच्छा असेल की तुम्हाला जर बोलता यावं तर तुम्ही अगोदर वाचलं पाहिजे. जर तुम्ही वाचत असाल तरच तुम्ही बोलू शकता, नसता तुम्ही चांगले वक्ते होऊ शकत नाही. वक्ते दोन प्रकारचे असतात, जे माहिती देण्याचा प्रयत्न करत असतात आणि दुसरा एक वक्ता असतो की जो समोर जेव्हा बोलायला उभा राहतो तेव्हा प्रेक्षकांमधून परत परत टाळ्या येत असतात. अशा पद्धतीच्या टाळ्या आपल्याही वक्तृत्वाला याव्यात असं जर आपल्याला वाटत असेल तर तुम्हाला वाचला वाचायला हवं, तुम्ही पुस्तक वाचायला हवीत. आणि कुठलीही पुस्तकं काहीतरी ज्ञान मिळवण्यापेक्षा दर्जेदार पुस्तकं तुम्ही वाचता तेव्हा तुम्हाला त्यातून एकतर प्रेरणाही मिळते, तुम्हाला व्यक्त व्हावंसं वाटतं, तू मग तुम्ही बोलू शकता, तुमचं वक्तृत्व अधिक समृद्ध होऊ शकतं, तुम्हाला त्यातून वेगवेगळी प्रेरणाही मिळू शकते. तेव्हा जर वाचायचंच असेल तर मग अशा पद्धतीची दर्जेदार पुस्तकं वाचली जावीत. मी एक सिरीज बनवत आहे, तेव्हा विनंती आहे की माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब करून ठेवलं तर ही संपूर्ण सिरीज तुमच्यापर्यंत सहजपणे पोहोचेल. आता व्यक्ती आणि वल्ली यामध्ये कुठली कुठली व्यक्तिचित्रणं होती तर त्यातलं मी सुरुवातीला सांगितलं, त्यातलं एक होतं अण्णा वडगावकर, त्यानंतर दुसरं होतं तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे अंतू बर्वा, त्यानंतर गजा खोत, चितळे मास्तर, ते चौकोनी कुटुंब, दोन वस्ताद, नंदा प्रधान, नाथा कामत, नामू परीट, नारायण, परोपकारी गंपू. माझ्या माहितीप्रमाणे परोपकारी गंपू हेही कॅरेक्टर कुठल्या तरी एका पाठ्यपुस्तकामध्ये, कुठल्या तरी इयत्तेमध्ये, बालभारतीच्या पुस्तकामध्ये हे होतं. तुमच्यापर्यंत हे पोहोचलेलं असेल, फार फार वर्ष त्याला झालेली असतील, तुम्ही परत एकदा त्या कॅरेक्टरशी समजून घेऊ शकता किंवा ते परत एकदा वाचू शकता. तुमचाही भूतकाळ तुम्ही जिवंत करू शकता. ही फार मोठी संधी या पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होत असते. तेव्हा माझी विनंती आहे की आपण हे पुस्तकं अवश्य खरेदी करा आणि वाचा. परोपकारी गंपूनंतर अजून एक कॅरेक्टर होतं, ते होतं बबडू, त्याच्यानंतर बापू काने, त्यानंतर बोलट, भैया नागपूरकर, रावसाहेब, लखू रिसबूड, सखाराम गटणे, हंड्रेड पर्सेंट पेस्तन काका आणि हरितात्या अशा पद्धतीची काही चित्रणं, व्यक्तींची चित्रणं पु ल देशपांडे यांनी केलेली होती. अर्थात ती खरी होती की काल्पनिक होती याचं उत्तर आजतागायत मिळालेलं नाही. ती कुठली होती अशा पद्धतीचं त्याच प्रश्नावरती अडखळत बसण्यापेक्षा आपण ते समजून घेणं आवश्यक आहे. याच पुस्तकावरती एक नाटकही होतं, त्याचबरोबर एक मालिकाही बनलेली होती आणि एक चित्रपटही बनलेला होता. चित्रपटाचं नाव अर्थात व्यक्ती आणि वल्ली हेच होतं. हा चित्रपट कधी आलेला होता तर हा चित्रपट दोन हजार एकोणीसमध्ये आलेला होता. जो चित्रपटही तुम्ही पाहू शकता, नाटक जर यूट्यूबवर उपलब्ध असेल तर तेही तुम्ही पाहू शकता, मालिकेचे काही भाग यूट्यूबवरती उपलब्ध असतील तर तेही पाहू शकता. परंतु खऱ्या अर्थाने जर तुम्हाला भिडायचं असेल आणि खऱ्या अर्थाने ही चित्रणं जर समजून घ्यायची असतील आणि त्यांच्यापर्यंत जर पोहोचायचं असेल तर पुस्तक हाच एक पर्याय आहे. तेव्हा मी अशा पद्धतीनं अजिबात सांगणार नाही की फक्त चित्रपट पाहून किंवा नाटक पाहूनच तुम्ही समाधान माना असं अजिबात मी अजिबात मी सांगणार नाही. मी आपल्याला सगळ्यांना आग्रह करेन की तुम्ही हे पुस्तक वाचायला हवं. हे पुस्तक कुठे उपलब्ध होईल तर वेबसाईटवरती किंवा अनेक वेबसाईटवरती हे पुस्तक उपलब्ध आहे. ज्या <clears throat> website पुस्तक विकण्या विकण्याचा व्यवसाय करतात अशा पद्धतीच्या अनेक वेबसाईटवरती हे पुस्तक उपलब्ध आहे. परंतु त्यातल्या त्यात लोकप्रिय ॲप्लिकेशनवरती तुम्ही सगळे परिचित असता ते आहे ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरती सुद्धा हे पुस्तक उपलब्ध आहे. अगदी कमी पैशांमध्ये ही पुस्तकं उपलब्ध आहे. तेव्हा विनंती आहे की आपण अवश्य हे पुस्तक खरेदी करा, आपल्या संग्रही ठेवा, तुम्हीही वाचा, घरातील जे कुटुंबातील जे इतर लोक आहेत त्यांनाही वाचण्याचा आग्रह करा आणि तुमची मुलं जी आठवी नववीपासून पुढे असतील किंवा दहावीनंतरच्या वयामध्ये असतील त्यांनाही वाचायला द्या आणि त्यांनाही कळू द्या की आपली भाषा किती समृद्ध आहे, आपले लेखक किती समृद्धपणे त्यांनी लेखन केलेलं आहे. आणि मराठी भाषेमधील अशी अनेक पुस्तकं आहेत ज्यांचा परिचय तुमच्या मुलांना करून देणं ही सुद्धा तुमची जबाबदारी आहे. एक चांगले संस्कार जर मुलांवरती करायचे असतील तर अशा पुस्तकांच्या सानिध्यामध्ये आपल्या मुलांना ठेवावं लागेल. भारताचं उद्याचं भविष्य आपल्याला मुलांना अशा पद्धतीने चांगल्या पुस्तकांच्या सोबत ठेवावं लागेल. तेव्हा विनंती आहे की हे पुस्तक अवश्य खरेदी करा, वाचा, इतरांनाही सांगा. आणि अशाच पद्धतीने अशा पद्धतीने पुस्तकांचा प्रचार प्रसार जर व्हायचा असेल तर हा व्हिडिओसुद्धा माझी विनंती आहे की कृपया सर्वांपर्यंत पोहोच करा. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी ज्या यामध्ये काही कॅरेक्टर्स नमूद केलेली होती किंवा अनुक्रमणिका मी वाचून दाखवलेली होती त्यामध्ये अनेक व्यक्तींची चित्रणं दिलेली आहेत. त्यातलं तुमचं व्यक्तिचित्रण कुठलं तुमच्या आवडीचं होतं ते कमेंटच्या माध्यमातून अवश्य मला सांगा. त्यातल्या प्रत्येक कॅरेक्टरवरती सुद्धा बोलण्यासारखं फार आहे, भरपूर आहे, परंतु वेळेची मर्यादा ठेवून मी या ठिकाणी माझा व्हिडिओ थांबवत आहे. मात्र शेवटी एक विनंती परत एकदा करतो की तुमच्या आवडीचं व्यक्तिचित्रण नेमकं कुठलं होतं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एवढीच एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.